पुण्यामधली ही दृश्य आहेत. मोदी बागेतून Sharad Pawar हे बाहेर आलेले आहेत.
ए मोबाईल, अरे बाता
आताची महत्त्वाची बातमी या क्षणाची ही दृश्य आपण पाहतोय zee 24 तासवर. Sharad Pawar यांच्या कार्यालयासमोर भंडारा इथल्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलेला होता आणि निष्ठावंतांना संधी मिळावी अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केलेली होती आणि त्यांचा ठिय्या पाहिल्यानंतर आता Sharad Pawar बाहेर आलेले आहेत.
मोबाईल खाली. ए ब्ल्यू शर्ट
भंडारा आणि जुन्नरमधील अनेक कार्यकर्ते Sharad Pawar यांच्या कार्यालयाबाहेर थांबलेले होते.
नाही, राहू दे, चल.
तसंच त्यांनी तिथे ठिय्या मांडलेला होता. निष्ठावंतांना तिकीट मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी होती आणि आता Sharad Pawar बाहेर आलेले आहेत. त्या कार्यकर्त्यांशी ते संवाद साधतील, नेमकी त्यांची काय भूमिका आहे हे सुद्धा जाणून घेतील. पुण्यातली ही दृश्य आपण zee 24 तासवर पाहतोय. Sharad Pawar यांच्या भेटीसाठी कायम इथे रीघ लागलेली असते.
बालाजी हात काढ.
आज भंडारा आणि तुमसरमधले कार्यकर्ते, भंडाऱ्यातील तुमसरमधले कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचबरोबर जुन्नरमधले कार्यकर्ते सुद्धा Sharad Pawar यांच्या या कार्यालयाबाहेर ठिय्या मांडून बसलेले आहेत. अनेक कार्यकर्ते शरद पवारांच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निष्ठावंतांना तिकीट मिळावं अशी त्यांची मागणी आहे.
बालाजी राव.
राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे विधानसभा तिकीट इच्छुक उमेदवार हे आज पुण्यामध्ये Sharad Pawar यांची भेट सुद्धा घेणार आहेत. विदर्भातील राष्ट्रवादी Sharad Pawar गटातील इच्छुकांच्या मुलाखती सकाळी 11 ते 5 या दरम्यान घेतल्या जाणार आहेत. पुण्यामध्ये मार्केट यार्ड गुलटेकडी इथे या मुलाखती पार पडणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे विधानसभा तिकीट इच्छुक उमेदवार हे पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. Sharad Pawar यांची ते भेट घेणार आहेत. विदर्भातील राष्ट्रवादी Sharad Pawar गटातील इच्छुकांच्या मुलाखती आज सकाळी 11 ते 5 या दरम्यान पार पडणार आहेत. या मुलाखती पुण्यामध्ये मार्केट यार्ड गुलटेकडी इथं होणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत. अनेक इच्छुक उमेदवार पक्षातल्या मोठ्या नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे विधानसभा तिकीट इच्छुक उमेदवार पुण्यामध्ये जमलेले आहेत. Sharad Pawar यांची ते भेट घेतील. विदर्भातील राष्ट्रवादी Sharad Pawar गटातील इच्छुकांच्या मुलाखती सकाळी 11 ते 5 या वेळेत होणार आहे. पुण्यातल्या मार्केट यार्ड गुलटेकडी या ठिकाणी या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. यावेळी पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी Sharad Pawar चर्चा करतील आणि त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुद्धा घेतल्या जाणार आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखली जाते. योग्य तो उमेदवार देण्यावर महाविकास आघाडीचा भर आहे आणि आज शरद पवारांच्या पक्षातील इच्छुक उमेदवार शरद पवारांची भेट घेणार आहेत, त्यांच्या मुलाखती सुद्धा घेतल्या जाणार आहेत.
Zee 24 taas.